वेळ आपला घेणार नाही मी, पण जेव्हा आपण योगा केलं, प्राणायाम केलं, त्याच्यानंतर कोणी आपल्याला विचारलं असं, आता कसं वाटतं? छान छान वाटतं. म्हणून योगा हा खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्तीने अंगीकारला पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनाची सुरुवात ही योगा प्राणायामाने केलीच पाहिजे, असा का निर्धार आपण आजच्या दिवशी करू शकतो का?
कार्तिक, फोटो निकाल.
त्यांनी सर्वांनी हात उंच करा आणि त्या निमित्ताने योग क्रांतीच्या माध्यमातून चांगली आरोग्य स्वास्थ्य हे आपल्या सर्व कळमेश्वर सावनेरवासियांचा तालुक्यातील लाभो अशीच आजच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चलेगा, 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 चलेगा. ऐसा दिखाओ ना.
2014 साली सन्मान्य देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी हे जेव्हा पंतप्रधानपदी आरूढ झाले तेव्हा त्यांनी योग दिन हा 21 जूनला साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील आंतरराष्ट्रीय योग दिन आपल्या देशातच नव्हे तर जगाच्या प्रत्येक देशामध्ये भारतीय संस्कृती, भारतीय आरोग्याचे संपदा जपणारा योगा हा आज जगभर मोठ्या उत्साहामध्ये रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर फक्त साजराच होत नाही तर त्या लोकांनी हा अंगीकारला. पण आपल्या कळमेश्वर सावनेरमध्ये यासाठी 2014 पासून 2025 उजाडलं, पण आपल्या तेव्हाच्या लोकप्रतिनिधींनी काय काय केलं हे तुम्हाला माहिती आहे.
निकाल सर्किट निकाल,
पण जनतेच्या दृष्टीने शिक्षणाच्या चांगल्या सोयी, आरोग्याच्या सोयी आणि प्रत्येकच नागरिकाची सृष्टी ही चांगली राहावं, त्याची मानसिक आरोग्य हे चांगलं राहावं, यासाठी आपण सर्वजण मिळून आज पण करूया आणि योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवूया, एवढीच विनंती आजच्या दिवशी मी सर्व जनतेला करतो.
सर्किट निकाल. फोटो ये पकड़ो, मैं निकालता. अरे, बैकलाइट आ रहा पीछे से.
एवढ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण आज इथे हजर झाला, जवळपास 4 ते 5 हजार लोकांनी मिळून एकत्रित योगा केलं.
ओ दादा.
मी तर म्हणेन की या विदर्भातला सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय योगा दिन जर कुठं साजरा झाला असेल तर तो कळमेश्वर शहरामध्ये झाला आहे, कळमेश्वर तालुक्यामध्ये झाला आहे, आपल्या सावनेर विधानसभेमध्ये झाला आहे. त्यासाठी सर्व लोकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या अरविंद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विजयजी धोटे, त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि योगा दिनाच्या सर्वांना अभिनंदन देत मी आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, आपणा सर्वांचे थोडक्यात आभार मानण्याकरता मी विनंती करतो श्री धनराजजी देवके साहेबांना, त्यांनी अगदी.